अगं अर्पिता, रात्री काय झालं माहितीये का?
बोला की. हम्म.
मला एक स्वप्न पडलं आणि स्वप्नात एक गुड न्यूज आली, कळालं का?
काय पडलं? अरे मला पण सांग की काय गुड न्यूज.
अगं काय गुड न्यूज होती का माहिती आहे तुला?
हम्म.
माझं लग्न झालं स्वप्नात.
लग्न झालं तुझं?
हा, लग्न झालं माझं.
तुझं लग्न झालं बरं झालं की मग सवत येणार, मग आम्ही दोघे जण मिळून काम करणार, लय भारी. मग पुन्हा सांग झालं सांग की मग लई.
हा, पण ती काय झालं सांगू का, लग्न झालं ते बघ, लग्न झालं तुझ्या बहिणीसोबतच झालं बघ.
बरं भांडकुळी बाई आणून ठेवली लगी, तिथं मी कमी होती म्हणून तिला आणली.
अगं तसं नाही ग, मला काय म्हणायचंय,
बरं झालं स्वप्नातच आली, दिष्टात आली नाही.
आपण आणायचंच म्हणतोय आता मी काय करायचं बोल.
पण का नाही तिला?
तिला वय तुला मदत होईल की कामात, एक तर तुला कामाचा लय आळस आहे.
म्हणजे मला होईल का नेमकं तुम्हाला होईल?
मला कशाला आळस आहे कामाचा?
मग आणायचं का? मी आण म्हणलं नाही तुमच्या समोर मी आण म्हणलं का?
ती कसं आहे माहिती आहे का? नाही म्हणली पण मला तुझी माया येते म्हणून म्हणलं ग, काम करल.
पण मला तुमची येत नाही की कसं करेल?
माझी माया येत नाही. उठ मग जा देत नाही.